त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. लेंगरे हे राजकीय सामाजिक क्षेत्रातील अग्रेसर गाव म्हणून ओळखले जाते. लेंगरे ग्रामपंचायत ही तालुक्यातील प्रमुख मोठ्या लोकसंख्येची ग्रामपंचायत म्हणून ही ओळखली जाते. इथं राजकीय दंगल जोरात असते, पण ती निवडणुकीपुरती. निवडणुका झाल्यानंतर मात्र लेंगरेकर हे गावासाठी एकत्र येतात. प्रचंड राजकीय संघर्षात झालेल्या निवडणुकीत यावेळी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर गटाची सत्ता आली. गावात सगळं काही सुरळीत सुरू असताना लेंगरे गाव आता वेगळ्याच गोष्टीने चर्चेत येत आहे. ग्रामपंचायतीच्या वतीने उचलण्यात येणारा कचरा हा मादळमुठी रोडवरील तलावाकाठी टाकण्यात येत असल्याने निसर्गरम्य असणारा हा तलाव परिसर आता अक्षरशः उकिरडा बनला आहे. गेले अनेक दिवस भर उन्हातच हा कचऱ्याचा ढीग जळत आहे. धुराचे लोट निसर्गात मिसळत आहेत. वारंवार कचरा जळण्यात येत असल्याने इथं असलेली झाडंही खुरटी होत आहेत. नवीन झाडं लावण्यात येत नाहीत, कारण या स्वच्छ व निसर्गरम्य परिसरात कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे कुणीही इकडे फिरकत नाही. तरी अनेक मोठ्या जबाबदाऱ्या पेलणाऱ्या लेंगरे ग्रामपंचायतीने तलावाकाठी वाढत असलेल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्याकडे लक्ष देणे गरजेचे बनले आहे. कचरा व्यवस्थापनासाठी काही मदत लागलीच तर आमदार सुहास बाबर यांच्या कानावर घालून ती मदत मिळवणे गरजेचे बनले आहे. पण निसर्गरम्य तलावाकाठी वाढत जाणाऱ्या या कचऱ्याच्या ढिगाऱ्याकडे ताबडतोब लक्ष देणे गरजेचे बनले आहे. ग्रामपंचायतीने केलेले चांगले वाईट कामाचे बोट हे नकळत नेत्यांकडे जात असते. त्याप्रमाणे या कामासाठीही तुम्ही आमदार सुहास भैयांकडे बोट दाखवायला जागा ठेवणार का, असा प्रश्नही उपस्थित होत आहे. त्यामुळे तुम्ही मागाल तेवढा निधी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ आणि आता आमदार सुहास बाबर यांनी दिला, मग हा कचरा व्यवस्थापनाचा महत्त्वाचा प्रश्न तुम्ही मार्गी लावू शकत नाही का, अशी चर्चाही होत आहे. त्यामुळे लवकरात लवकर निर्णय घेऊन तलावाकाठी होणारा हा प्रकार थांबवावा व लेंगरे ग्रामपंचायत अलर्ट आहे हे दाखवून द्यावे, अशी चर्चाही होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.